मी आहे वीज. मी वीज आहे. मी चंदूच्या गावाला आले. चंदूला फार फार आनंद झाला. तो दिव्याची बटणे सारखी खालीवर करत होता. दिवा लावणे व विझवणे हा जणू त्याचा खेळच झाला होता. मला गंमत वाटली. मी म्हटले, चंदू, मी कोठून आले ओळख. चंदू म्हणाला, तू कोयनेहून आलीस. तू कोयनेची वीज आहेस. मी म्हटले, मी एकट्या कोयनेचीच नाही, ढगातली वीज मीच आहे. तू बॅटरी लावतोस ना, त्या बॅटरीतली वीज ती मीच. अरे, तुला आवडणाऱ्या मोराच्या पिसातली वीज तीही मीच. चंदू म्हणाला, शक्यच नाही. मी म्हटले, पुष्कळ रूप घेते मी चंदू. मी चपळही आहे. एका क्षणात मी पृथ्वीच्या टोकाला जाते. माझे बळ मोठे आहे. मला हजार हात आहेत. एका हातानं मी दिवे पेटवते, उजेडच उजेड होतो. दुसऱ्या हातानं मी रेडिओ लावते, दूरदूरची गाणी ऐकायला मिळतात. तिसऱ्या हातानं मी पंखे फिरवते, उकाडा नाहीसा होतो. चौथ्या हाताने मी घड्याळाचे काटे फिरवते, तुम्हाला शाळेची वेळ कळते. पाचव्या हाताने मी विहिरीचं पाणी ओढते, शेतं हिरवीगार होतात. सहाव्या हातानं मी आगगाडी चालवते, तुम्हाला सहलीला जाता येतं. सातव्या हातानं मी गिरण्या फिरवते, सगळ्यांना कापड मिळतं. चंदू म्हणाला, अबब, कितीही तुझी कामं. मी म्हटलं, पण चंदू, एकेकाळी मला कोणी ओळखत नव्हते. मी आकाशातून कडकडत पडू लागले की सगळे भीत. आपल्या देशात भारद्वाज नावाचा मुनी होता. त्यानं मला पहिल्यांदा ओळखलं. एकदा त्यानं पितांबर झटकला तेव्हा त्यातून मी तडतड धावले. म्हणून मला तो तटीत म्हणू लागला. तटीत म्हणजे वीज. पण नंतर लोक मला विसरले. पुष्कळ वर्ष गेली. बेंजामिन फ्रँकलिन नावाचा एक माणूस होता. एकदा त्यानं पावसात पतंग उडवला. पतंगाच्या दोरीतून मी खाली आले. त्याच्या हाताला धक्का दिला. त्याने माझी शक्ती इतरांना सांगितली. मग लोकांनी माझे वेगवेगळे उपयोग शोधून काढले. आता सर्वांना मी हवीहवीशी वाटू लागले. माझ्यासाठी नदीला धरणं बांधली. धरणावर माझे कारखाने उभारले. आपल्याकडेही कोयनेला मोठा कारखाना झाला, तो माझ्यासाठीच. तुम्ही कोयनेची वीज म्हणता ना, ती मीच. चंदूशी मी बोलत होते. इतक्यात ढग गडगडले. चंदूची गंमत करायला मी पटकन दिव्यातून निघून गेले. अंधार होताच चंदू घाबरून ओरडला, ए, तू कुठे गेलीस? मी लक्कन परत आले. चंदू टाळ्या पेटत ओरडला, वीज आली, वीज आली. विजेबद्दल माहिती सांगणारा हा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या बालमित्रांना पण शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.